आजची सर्वात मोठी आणि दुःखद बातमी महाराष्ट्रातून समोर येत आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचं आज सकाळी बारामती येथे झालेल्या विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं आहे. ही बातमी महाराष्ट्राला धक्का देणारी आहे आणि महाराष्ट्र राज्यात शोककळा पसरली. काय आहे ही बातमी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज सकाळी बारामतीकडे येत असलेलं चार्टर्ड लिअर जेट पंचेचाळीस एक्स आर हे विमान लँडिंग करत असताना क्रॅश झालं. या अपघातामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. विमानात Ajit Pawar, दोन क्रू मेंबर आणि दोन अन्य व्यक्ती होत्या. अपघाताची जागा बारामती एअरपोर्ट जवळ आहे, जिथे विमानाने लँडिंग करण्याचा प्रयत्न केला, पण ते आगीच्या भक्ष्यस्थळी पडलं आणि जळून खाक झालं. या विमानाचे operator V S R venture दिल्लीचे होते. विमान लिअर जेट पंचेचाळीस हे बॉम्बार्डियर कंपनीचे असून ते एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार बारा दरम्यान उत्पादित झाले आहे. पायलट कॅप्टन शांभवी पाठक होत्या, ज्यांनी New Zealand international commercial pilot अकॅडमीमधून training घेतली होती. त्यांचं करिअर नुकतंच सुरू झालं होतं. करिअरच्या सुरुवातीला हा अपघात घडला, जो अत्यंत दुःखद आहे. डीजीसीएने या अपघाताची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत आणि प्राथमिक अहवालानुसार विमानाने दुसऱ्यांदा लँडिंगचा प्रयत्न केला तेव्हा हा भयंकर अपघात घडल्याचे दिसून येते. अजित दादा पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रमुख नेते होते. ते सहासष्ट वर्षाचे होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते म्हणून त्यांनी अनेक वर्षे राज्याच्या विकासात योगदान दिलं. उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी प्रशासनावर मजबूत पकड ठेवली होती आणि निर्णय घेण्यात ते कुशल होते. बारामती हे त्यांचं गाव, जिथे अनेक विकास प्रकल्प राबवले. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राने एक दूरदृष्टी असलेला नेता गमावला आहे, जी पोकळी भरून काढणे जवळपास अशक्य आहे. या दुःखद घटनेवर देशभरातून प्रतिक्रिया येत आहेत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आणि ते म्हणाले, Ajit Pawar हे एक स्ट्रेट फॉरवर्ड आणि निर्भीड नेते होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शोक व्यक्त करत सांगितले की अजितदादा हे एक मजबूत प्रशासक होते. राष्ट्रवादीचे समर्थक बारामती येथे जमा होऊ लागले आहेत. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी व्यवस्था करण्यात येत आहे. महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. अनेक शहरांमध्ये लोक भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहेत. व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद करून त्यांच्याप्रती भावना व्यक्त केल्या आहेत. राज्य सरकारने शोक जाहीर केला असून सरकारी आणि निमसरकारी कार्यालये, शाळा, महाविद्यालये बंद करण्याचे आदेश दिले आहेत. Ajit Pawar यांच्या या अपघाताने महाराष्ट्राच्या राजकारणावर खोल परिणाम होणार आहेत. Ajit Pawar यांच्या निधनाने राष्ट्रवादी पक्ष आणि महाराष्ट्राच्या सत्ताधारी आघाडीत मोठी पोकळी निर्माण झाली आहे. बारामती आणि पुणे जिल्ह्यातील विकास कार्यांवर त्यांचा मोठा प्रभाव होता. भविष्यात पक्षाच्या नेतृत्वात बदल होऊ शकतात आणि महाराष्ट्राच्या राजकीय परिदृश्यात नवे बदल दिसू शकतात. भारतीय राजकारणातील अशा दुर्दैवी अपघातांची जणू परंपरा झाली आहे. संजय गांधीपासून ते अन्य नेत्यांपर्यंत विमान अपघातांनी अनेक नेते गमावले आहेत. Ajit Pawar हे त्यातील आता नवीन नाव जोडले गेले आहे. सगळ्यात शेवटी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना N G T V Marathi news चॅनलच्या टीमद्वारे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो. महाराष्ट्राने एक महान नेता गमावला, ज्याची पोकळी कधी भरून निघणार नाही. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील देश विदेशातील सर्व ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.